गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मोरपीस घरात ठेवण्याचे फायदे. आपल्या पुराण कथामध्ये अशा काही धारणा आहे, तसेच आपल्या घरामध्ये विशेष जागी ठेवल्यास आपल्याला सुद्धा सुख समृद्धी प्राप्त करून देतात. भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूविषयी माहिती घेणार आहोत. श्रीकृष्णाला मोरपीस इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटमध्ये मोरपीस धारण करतात. तसेच आपल्या स्वामींना देखील मोरपीस प्रिय आहे. स्वामींना मोरपीस जास्त आवडतात. याचे vastushastra मध्येही विशेष महत्त्व सांगितले जाते. घरातील कोणत्या स्थानी ठेवणे लाभदायी ठरते, तसेच त्यांच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते, ह्याबद्दल आपण पूर्ण माहिती आता घेणार आहोत. प्रगतीसाठी म्हणाल तर घरामध्ये आग्नेय कोपऱ्यात मोर पीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते व प्रगती होते. तसेच एखाद्या मंदिरात राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस चाळीस दिवसांसाठी लावावे. त्या मूर्तीला तुपासारखेच नैवेद्य दाखवावे. एक्केचाळीसाव्या दिवशी तेच मोरपीस घरी आणून तिजोरीत ठेवावे. यामुळे घरात सुख शांतीचा प्रभाव वाढतो अशी धारणा आहे. देवघर आपण करत असलेल्या सेवेचे फळ मिळवण्यासाठी देवघर पंखांनी सजवावे व हळद कुंकू लावून पूजा करावी. यामुळे आपण केलेल्या देवेचे पूजेचे फळ आपल्याला प्राप्त होते. तसेच आपले इप्सित कार्य लवकरच सिद्धीस लागते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मोरपिसाचा हा एक उपाय तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे करू शकतो. छोट्या आकाराचे आठ मोरपीस घ्या व ते व्यवस्थित एकत्र बांधा. मग ते हातामध्ये धरून ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्यास तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होतील. नंतर या मोरपिसाला तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला एखाद्या कोपऱ्यात अशा प्रकारे लावा की येणाऱ्या जाणाऱ्यांना ते दिसेल. प्रवेशद्वाराच्या वास्तुदोष असेल तर morpankh दाराच्या आतून व बाहेरून लावावे. यामुळे बाधा, वाईट शक्ती तसेच कोणाची वाईट नजर देखील आपल्या घरात लागत नाही. वैवाहिक जीवनात पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा एखादी गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोरांचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावर morpankh लावावा किंवा मग बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावे. यामुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये प्रेम वाढते, त्यांचे नाते दृढ होते.
मोरपिसाचा पंख आपल्याला देवघरात जरूर ठेवावा आणि त्याची पूजा करावी. या पंखाने देवाला हवा घालावे. ईश्वरचरणी लीन होऊन गेलेल्या या पूजेचे उपायामुळे तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यात कशाचीही कमतरता जाणवणार नाही. राहूची महादशा असेल त्यांनी घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. त्यामुळे राहूचा प्रभाव कमी होण्यास मदत होते व सकारात्मक शक्ती वाढते. मोरपिसारा ठेवल्याने घरामध्ये देवी देवतांचा वास होऊन संपत्ती आणि आर्थिक स्थिरता वाढते. परिणाम, मोरपीस घरात ठेवला उत्पादकता वाढते, घरातील निगेटिव्हिटी एनर्जी कमी होते. शनिवारी काळा धागा यामध्ये तीन मोरपीस बांधा. पाच अखंड सुपाऱ्या घेऊन त्यावर पाणी शिंपडावे. ओम शन शनेश्वराय या मंत्राचा जप करावा. असं केल्यामुळे तुमच्यावरील वक्रदृष्टी नाहीशी होईल. तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारातून morpankh लावल्यास घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तसेच दृष्टीदोष यापासून रक्षण होते. आपल्या घराकडे वाईट नजरेने पाहणारे लोक देखील बाहेरच राहतात, कारण वाईट विचारांच्या लोकांना morpankh आतमध्ये येऊ देत नाही. लहान मुले रात्री घाबरणे, त्यावर चांदीच्या तावीजमध्ये एक छोटासा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यामध्ये बांधावा. हा उपाय सोमवारी करावा. या उपायाने लहान मूल रडत असल्यास त्याचे रडणेही बंद होते, त्यास नजर लागत नाही. तसेच तुम्ही मोरपीस लॉकरजवळ ठेवू शकता. जर बऱ्याच काळापासून घरामध्ये तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल तर नक्की हा उपाय करून पहा. प्रयत्न करूनही तुमच्या हातात पैसे टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय करा. आपले पैसे ठेवण्याच्या जागी तीन morpankh ठेवावेत. असे केल्यास लक्ष्मीची कृपा होते आणि घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होते. असे मानले जाते. मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी देखील मुलांच्या खोलीत मोरपीस ठेवावे. असा हा छोटासा morpankh अनेक दृष्ट्या उपयुक्त असून यामुळे घरामध्ये सुख, शांती व समृद्धी वृद्धिंगत करणारा आहे. जर हा blog तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला do like, share and subscribe करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.